श्रावण महिना सुरू आहे व आता एका पाठोपाठ एक सण आहे. सणासुदीला सर्वांच्या घरी गोड पदार्थ तर हे असतातच आणि त्यामुळेच आज मी करणार आहे सर्वांच्या आवडीचे गुलाबजाम. हे गुलाबजाम मी खवा व पनीरचे करणार आहे. यासाठी एका पसरट टोपल्यामध्ये मी अडीचशे ग्रॅम खवा घेतला. आपण एखाद्या परातीमध्ये सुद्धा घेऊ शकता. या खव्यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून दूध पावडर घातली आणि यातच मी अर्धा लहान चमचा बेकिंग पावडर व नंतर अर्धा लहान चमचा वेलची पावडरसुद्धा टाकली. यानंतर सत्तर ग्रॅम पनीर मी पाण्याने स्वच्छ धुवून व कापडाने कोरडे होईपर्यंत पुसून घेतले व हे पनीर मी खव्यामध्ये किसणीने किसून घेतले. हे पनीर किसून झाल्यानंतर सर्व साहित्य हाताने मिसळून घेत चांगले एकजीव केले. हे सर्व साहित्य चांगले मिसळून झाल्यानंतर यामध्ये मी वीस ग्रॅम मैदा टाकून परत सर्व साहित्य हाताने मिसळून घेत चांगले मळून घेतले व त्याचा एक नरम व मऊसूद गोळा तयार करून घेतला. आता या खव्याच्या सारणातून मी एक लहान गोळा तळहातावर फिरवून त्याची कुठेही भेग न पडता छान गोल असा आकार देऊन लहान लाडूसारखी गोळी तयार करून घेतली व अशाच प्रकारे खव्याच्या सर्व सारणाचे मी लहान लहान गोळे तयार करून घेतले. आपण बघू शकता, खवा व पनीर मिसळून जो नरम मौसूद गोळा मी तयार केला होता त्याच्या मी लहान लहान गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. म्हणजे सर्व गुलाबजाम मी आता तळहातावर करून घेतलेले आहेत. हे बघा, गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता पाक करण्यासाठी गॅसवर एका पातेल्यामध्ये मी चारशे ग्रॅम पाणी घेतले व या पाण्यामध्ये मी चारशे ग्रॅम साखर टाकली. ही साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत साखर व पाणी हळूहळू एकसारखे मंद आचेवर हलवून घेतले. साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता गॅसवर दुसऱ्या बाजूला मी एका कढईमध्ये तेल टाकून मध्यम आचेवर गरम करण्यासाठी ठेवले. हे बघा, कढईमध्ये मी तेल टाकून गरम करण्यासाठी ठेवले. आता हे तेल जोपर्यंत गरम होत आहे तोपर्यंत पाण्यामध्ये साखर विरघळून पाण्याला छान उकळी आलेली आहे. परंतु हे पाणी अशुद्ध काळपट दिसत असल्यामुळे मी या मिश्रणामध्ये थोडे दूध घातले. साखरेचे हे मिश्रण चांगले उकळू लागल्यानंतर साखरेतील सर्व घाण मळी या मिश्रणाच्या वरच्या बाजूला तरंगू लागलेली आहे. काही वेळेस साखर स्वच्छ असते, त्यावेळी पाक करताना आपल्याला साखरेच्या मिश्रणामध्ये दूध घालण्याची आवश्यकता राहत नाही. पाकाच्या मिश्रणाच्या वरती तरंगत असलेली ही सर्व मळी मी काढून घेतली.
आता हे साखरेचे मिश्रण मळी काढल्यानंतर अगदी छान स्वच्छ दिसत आहे. आपण बघू शकता किती घाण मळी या साखरेच्या मिश्रणामधून निघालेली आहे. हे बघा, सर्व मळी काढल्यानंतर साखरेचा पाक किती छान स्वच्छ झालेला आहे. काही वेळेस काय होते, पाक साखरेच्या पाकामध्ये गुलाबजाम टाकल्यानंतर साखरेचे क्रिस्टल्स त्या गुलाबजामवरती दिसतात. असे हे साखरेचे क्रिस्टल्स गुलाबजामवरती दिसू नयेत व तयार केलेले गुलाबजाम नरम व चांगले लुसलुशीत व्हावेत म्हणून हा पाक तयार करत असताना त्यामध्ये मी थोडा लिंबूचा रस देखील टाकलेला आहे. हे बघा, लिंबूचा रस मी टाकलेला आहे. रसामुळे साखरेच्या पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल्स तयार होत नाही, शिवाय पाकाला लवकर बुरशी देखील लागत नाही. दुसऱ्या बाजूला गॅसवर ठेवलेले तेल आता गरम झालेले आहे. गॅसची आच ही नेहमी कमी ते मध्यम आचेवरच ठेवायची आहे. आता या तेलामध्ये खवा पनीरचा एक गोळा तळायला टाकून बघितला. अगदी हळूवार हा गुलाबजाम तळून वर आला आहे. गॅसची आच जर मोठी असेल तर गुलाबजाम वरतीच तळल्या जातील व आतून कच्चे राहतील. त्यामुळे ही टिप्स आपण खूप महत्त्वाची आहे. आता कढईमध्ये अजून जेवढे गोळे तळता येतील तसे थोडे थोडे करून सर्व गोळे तळून घेतले. साखरेचा पाक हा जास्त घट्ट नाही किंवा खूप पातळही नाही. या पाकाला फक्त चिकटपणा असला पाहिजे अशा प्रकारचा पाक तयार झालेला आहे. तसेच सर्व गोळे देखील तळून झालेले आहेत. आपण बघू शकता किती छान गोल्डन रंगावर हे सर्व गोळे मी तळून घेतलेले आहेत. आता या तयार पाकामध्ये मी वेलची पूड घातली. तसेच पाक स्वादिष्ट लागावा म्हणून या पाकामध्ये मी एक चमचाभर गुलाबजल देखील घातले. सर्व चांगले मिसळून झाल्यावर हा पाक व वेलची पूड मिसळून झाल्यानंतर या पाकामध्ये मी तळलेले गोळे म्हणजेच गुलाबजाम एक तास मुरण्यासाठी झाकण लावून ठेवून दिले. हे बघा, सर्व गुलाबजाम मी या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत व झाकण लावून मुरण्यासाठी एक ते दीड तासासाठी बाजूला ठेवले. एक ते दीड तासानंतर मी झाकण उघडून बघितले तर गुलाबजामनी सर्व पाक पिलेला आहे व हे गुलाबजाम खाण्यासाठी तयार झालेले आहे.
आता हे गुलाबजाम मी बाहेर काढलेले आहेत. त्यातील एक गुलाबजाम मी काढून कापून बघितला तर अगदी छान जाळीदार, नरम व लुसलुशीत तयार झालेला आहे. हे गुलाबजाम चवीला देखील खूप छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील.